रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांना आज दुपारी चार वाजता भारतीय जनता पार्टी एक पार्टीच्या वतीने घटपक्ष म्हणून रयत क्रांती संघटनेच्या नियोजनाखाली सदाभाऊ खोत साहेबांना विधान परिषदेवर संधी मिळालेली आहे या अनुषंगाने आम्ही तमाम सोलापूर जिल्ह्यातील सर्व क्रांती संघटनेचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आम्ही अभिनंदन करतो आणि सदाभाऊ खोत साहेब एक शेतकरी चळवळीतला नेता म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे प्रश्न आडे अडचणी सातत्याने धसाला लावत असताना वेगवेगळ्या वे वे पद्धतीनं आंदोलनं करून त्या आंदोलनातनं एक चांगला मार्ग म्हणून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा सातत्यानं प्रयत्न करीत आलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला आज खऱ्या अर्थानं यश मिळालं आज जाणवत आहे की भारतीय जनता पार्टीने आज त्यांना विधान परिषदेवर उमेदवारी दिली त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे या राज्याचे सर्वे सर्व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचंही मी आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्व रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी अभिनंदन करतो